तब्बूचा अद्वितीय रोल मैं हूं ना मध्ये मेकअप विहीन कथा. बॉलिवूडचा किंग शाहरुख खान आणि तिच्या मैं हूं ना चित्रपटात एक अद्वितीय गोष्ट आहे. त्याच्या चित्रपटात तब्बू एक सेकंदाच्या भूमिकेत साकारली आहे. तिची भूमिका इतकी छोटी असलेली ती अनेक प्रेक्षकांच्या नजरेतून सहज सुटली होती. पण तिच्या त्या छोट्या रोलची कथा आजही मनोरंजनाची करते. ती कसे तयार झाली आणि कसे ती तिच्या छोट्या रोलसाठी उपस्थित झाली, हे सगळे आता प्रकाशात आले आहे. फराह खान यांनी सांगितलं की तब्बू तिच्या दार्जिलिंगच्या शूटिंगसाठी आली होती. ती सेटवर आली होती आणि तेव्हा फराह खानने तिला त्या सीनमध्ये उभं केलं. ती मेकअपशिवाय आणि तिने तिच्या रोजच्या कपड्यांचा वापर केला होता. तिच्या छोट्या रोलसाठी ती अद्वितीय आणि सरळ उपस्थिती दिली होती. मैं हूं ना या चित्रपटात शाहरुख खानने मेजर राम ही प्रमुख भूमिका साकारली होती. त्याच्यासोबत झायेद खान, सुष्मिता सेन, अमृता राव, किरण खेर आणि नसीरुद्दीन शाह यांसारखे कलाकार होते. या चित्रपटाची स्टोरी मेजर राम प्रसाद शर्मा, शाहरुख खान या आर्मी ऑफिसरभोवती फिरते. त्याचे वडील ब्रिगेडियर शेखावत मृत्यूपूर्वी त्याला सांगतात की त्याचा एक लहान भाऊ आहे, जो त्याच्यापासून दूर राहतो.